कोणी टीका केली तरी चालेल पण सध्या आरक्षण हा प्रश्न महत्वाचा आहे असं छगन भुजबळ यांनी म्हटले छगन भुजबळ आरक्षणावर बोलताना म्हणाले गेल्या पाच ते सहा महिन्यापासून आरक्षण मुद्द्यावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत या कारणामुळे गावातील दुफळी आणि संघर्ष निर्माण होत आहेत पोलिसांकडून हे थांबवणं अवघड झालं आहे आणि संघर्ष संपला तरी दुश्मनी कायम राहील मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीला विरोधी पक्षनेते आले नाहीत त्यामुळे प्रश्न कसा सुटणार हा राजकीय नाही तर सामाजिक प्रश्न आहे आणि सगळ्यांनी एकत्र आल्याशिवाय तो सुटणार नाही असं छगन भुजबळ म्हणाले ते म्हणाले बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता पण पाऊस थांबल्यावर मला बोलण्यासाठी सांगितले गेले शरद पवार यांनी ओबीसी आरक्षण दिले होते त्यामुळे मी त्यांना विचारले की तुम्ही त्या बैठकीला का आले नाही शरद पवार यांच्याशी चर्चा केली त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन करून मोजक्या लोकांना बोलवून बैठक घेण्याचा सल्ला दिला होता तसंच नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांच्यावर त्यांनी टीका केली ते म्हणाले कोणीही टीका केली तरी चालेल सध्या हा प्रश्न महत्वाचा आहे शरद पवार यांचे मन खूप मोठे आहे आणि विरोधी पक्ष नेत्यांच्या टीका गंभीर घेऊ नका पवार यांच्या भेटीबाबत ते म्हणाले राजकारण वेगळे ठेवा कुटुंब म्हणून भेटायला जाणे चांगले आहे शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत आणि कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य आहेत त्यामुळे मी त्यांना भेटायला गेलो होतो तुम्ही सुरुवात करता मी सुरुवात कर काल तर सांगितलं सर काय तेच तेच मी सांगणार काल तर मी की दोन दिवसामध्ये असं आहे की आपण सगळे पाहतात की गेल्या पाच सहा महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप रॅलीज मिरवणुका सगळ्या निघत आहेत आणि एकमेकावर प्रचंड आरोप प्रत्यारोप करतो आहोत ते साहजिक पण आहे परंतु आता हळूहळू त्याचा रूपांतर जे आहे आपण पाहतो आहोत हे या राज्यातील गावांमध्ये या समाजा समाजामध्ये जे आहे शत्रुत्व निर्माण व्हायला लागलेलं आहे दुपळी म्हणण्यापेक्षा शत्रुत्व कुणी या याचं हॉटेल आहे तर जायचं नाही चहा प्यायला कोणी त्याचं दुकान आहे तर त्या दुकानात जायचं दुकाना नाही एवढंच नाही तर कोणी याचं स्टेटस टाकलं कोणी त्याचं स्टेटस टाकलं म्हणून घाजणे खाणे शब्दामध्ये ट्रोल करणं तेवढ्यावरच थांबत नाही तर एकमेकाच्या डोकी फोडण्यापर्यंत प्रकरण गेलेलं आहे अनेक म्हणजे लहान मुलं सुद्धा त्यातून सुटलेली नाहीत सगळे रिपोर्ट सगळी जे आहे फोटो माझ्याकडे येतात आम्ही अर्थात पोलिसांना कळवतो प्रश्न असा आहे की हा केवळ पोलिसांकडून सोडवला जाणारा प्रश्न आहे असं मला वाटत नाही कारण हे शत्रुत्व ही दुफळी गावागावामध्ये जर वाढली याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी त्याच्या लग्नात जायचं नाही त्यांनी तर हे आज संपणार नाही कदाचित इतर प्रश्न संपतील पण दुश्मनी जे आहे ती वर्षानुवर्ष जे आहे तिथे कायम राहील आणि मग त्यासाठी जे आहे की सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे फडणवीस आणि अजितदादा यांनी ठरवलं की आपण सगळ्यांची सर्वपक्षीय मिटिंग घेऊया मी स्वतः सांगितलं की या मिटिंगला साहेबाने हजर राहणं आवश्यक आहे उद्धवजी ठाकरे वगैरे त्यांनी पण यायलाच पाहिजे मग त्याप्रमाणे मी वडेट्टीवार यांना सुद्धा काही कागदपत्र दिलं जितेंद्र आव्हाडांना सुद्धा मी काही कागदपत्र दिले सांगितलं की साहेबांना सांगा ला। तुम्हाला अवश्य यायला पाहिजे परंतु त्या सर्व पक्ष मिटिंगला आम्ही जेव्हा पाहिलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे कोणी तिथे हजर राहिलेले मला काही दिसले नाही म्हणजे प्रमुख विरोधी पक्षाचे त्यामुळे आता प्रश्न सुटणार कसा आ, राज हा राजकीय प्रश्न आहे त्या म्हणण्यापेक्षा हा जास्ती सामाजिक प्रश्न आहे राजकीय प्रश्नाचे राज प्रश्ना जे काही परिणाम आहेत ते कदाचित ताबडतोब लवकर भरून निघतात सामाजिक प्रश्नाचे जे, प्रश्ना जे काही गंभीर परिणाम होतात त्याच्यामध्ये लहान माणसं गरीब माणसं फार भरपडून जातात आणि तो त्या दृष्टीनंच सोडवायला पाहिजे आणि त्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय गत्यंतर नाही असं माझं मत आहे आणि एकनाथराव शिंदे यांचं त्या सगळ्यांचं हेच मत आहे की आपण सगळ्यांनी एकत्र बसून एका आवाजात आता राज्याला संदेश दिला पाहिजे की हे बरोबर हे चूक हे करा हे नका करू काहीतरी एका आवाजात बोललं पाहिजे आणि मग मी विचार केला हे खरं मी बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता खरं मी भाषण करणार नव्हतो सगळ्यांची भाषणं आम्ही ड्रॉप करू दादा सांगितलं तुम्ही आता बरका पाऊस खूप द्या भाषण चालू असताना पाऊस थांबला म्हणून मला सांगितलं की परत तुम्ही बोला आणि मी हेच बोललो की पवार साहेब तुम्ही ओबीसी आरक्षणाची के अंमलबजावणी केली महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा केली त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण नोकरी आणि राजकीय आरक्षण या सर्व जे आहे भटक्या विमुक्ताने ओबीसी ना सगळ्यांना दिलं मोठ धाडसी पाऊल होत असं धाडसी पाऊल साहेबांनी मागे पण उचललेली होती समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मग मी म्हटलं तुम्ही का नाही आलात मी खास निरोप पाठवला होता जितेंद्र कोण आणि मग सभागृहात असे आरोप झाले की अचानक बाहेरून फोन आले पाच वाजेपर्यंत सगळे हजर होणार होते येणार होते आणि एक तास राहिला आणि सगळे काही कोणाचा मेसेज आला मेसेज आला आणि असं तुम्ही सगळं पाहिलेलं आहे म्हटलं हे कसं काय हो चाललंय असं मेसेज वगैरे प्रश्न सुटणार कसे का काय मी मी बोललो आणि नंतर मग मला वाटलं सकाळी की नाही हे असं जर चालू राहिलं ते बोलणार हे बोलणार हे बोलणार आपण सगळे बोलणार काही लोक तसे असतात की बस जेवढं पेट्रोल तेवढंच बरं आहे परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होता त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो आणि मग मी विचार केला की मी गेलं पाहिजे म्हटलं फक्त माहिती घेतली की साहेब आहेत का घरी साहेब आहेत घरी कोण भेटायला येणार आहेत तर मिलिंद नार्वेकर येणार ना आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहेत किती वाजता येणार आहेत दहा वाजता ठीक आहे म्हणजे म्हटलं दहा वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला पाच दहा मिनटं उशीर आपण तिथं बसलो येऊन तर आपल्याला ते भेटणार पण मी गेलो गेलो तर मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सोळे हे बाहेरच बसलेले होते आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत त्याची दहाची आपण म्हणते साडे दहा पावणे अकरा वाजेपर्यंत मिलिंद नार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो नंतर मिलिंद नार्वेकरांना